नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. लांडोर बंगल्यात वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास केले अभिवादन. भीमस्मृती दिनानिमित्ताने आज धुळ्यातील लळींग किल्ल्यावरील लांडोर बंगला येथे भीम सैनिकांची मोठी यात्रा या ठिकाणी दरवर्षी भरत असते. दरम्यान लाखोच्या संख्येने भीम सैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी येतात. आज वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनीही या भीमस्मृती स्थळाला भेट दिली. धुळ्यापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या लळिंग किल्ल्यावरील लांडोर बंगल्यात सुजात आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी प्रसार माध्यमांसमोर बोलताना ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका निर्दोष धुळेकराला न्याय मिळवून देण्यासाठी न्यायालयीन कामकाजाकरिता येथे आले होते. आता या ठिकाणाला पर्यटन स्थळाचे स्वरूप आलेले आहे, परंतु शासनाने अद्याप याला पर्यटन स्थळाचा दर्जा दिलेला नाही. त्यामुळे लांडोर बंगल्यास युनेस्कोच्या धर्तीवर हेरिटेज स्थळाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी सुजात आंबेडकर यांनी केली. दरम्यान यावेळी त्यांच्यासमवेत वंचितचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, रविकांत बापू वाघ, योगेश पगारे यांच्यासह वंचितचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे बघा साहेब, ही फक्त आंबेडकरवादी चळवळींना किंवा डाव्या चळवळींना किंवा काही ठराविक सामाजिक चळवळीतल्या लोकांना टार्गेट करण्यासाठी नाहीये, तर हे सगळ्यांसाठी. आता जन विधायक सुरक्षा बिल जे आहे त्याचं खरं नाव जन असुरक्षा विधायक बिल हे ठेवलं पाहिजे, कारण तुम्ही लोकांना वाचवण्यासाठी नाही तर तुम्ही लोकांना फुकट उचलून जेलमध्ये टाकण्यासाठी हे कायदा आणलेला आहे. आता तुम्ही जर ह्याची टर्मिनॉलॉजी बघितली तर त्यांनी एक अर्बन नक्षल या आरोपाखाली आम्ही लोकांना आत टाकू असं म्हटलंय. तर अर्बन नक्षलची व्याख्या ही भारताच्या संविधानमध्ये नाहीये, ही ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये नाहीये, किंबहुना इंडियन पिनल कोड IPC मध्ये सुद्धा नाहीये. आता जर तुम्ही म्हटला अर्बन नक्षल हा शब्द काढला आणि तुम्ही तिकडे एक वेगळा शब्द टाकला चोम्या गोम्या, तर चोम्या गोम्या कोण आहे? जो सरकार ठरवेल तो चोम्या गोम्या. तर सरकार चोम्या गोम्या आता जितेंद्र आव्हाडांपासून कोणालाही ठरवू शकतं आणि त्यांना जेलमध्ये टाकू शकतं. तर आपल्याला हे थांबवायचं असेल तर अर्बन नक्षलवाद हा शब्दाची डेफिनेशन मध्ये न घुसता जन विधायक सुरक्षा बिल हे रद्द केलं पाहिजे, हे तितकंच महत्वाचं आहे. पण हेच बोलत असताना आपण सर्वांनी हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की ज्या लोकांना आपण अपोजिशन म्हणून सत्तेमध्ये पाठवले ते ऑपोजिशन न करता इकडे सत्ते म्हणजे सत्ताधाऱ्यांच्याच मांडीत जाऊन बसलेले आहेत, अशी परिस्थिती दिसते आपल्याला. जयंत पाटील ह्या डिबेटमध्ये जेव्हा या कायद्यावरती जेव्हा डिबेट चालू होतं तेव्हा आपल्याला ते विधानसभेमध्ये हसताना दिसत आहेत. बऱ्यापैकी आपल्याला एका बाजूला दिसेल की जेव्हा वोटिंग घेतलं गेलं ते वोटिंग शो ऑफ हँड्स किंवा I or नोनी घेतलं असतं तर आपल्याला कळलं असतं की किती उबाठा सेनेच्या लोकांनी, किती राष्ट्रवादी SP गटाच्या लोकांनी आणि किती काँग्रेसच्या लोकांनी या कायद्याच्या विरुद्ध मतदान केले. पण हे बिल जे आले ते भाजपनी महाविकास आघाडीला पूर्णपणे सहमतीत घेऊन आणले असल्यामुळे ते कोणाच्याही अंगावरती लागेल असं बिल दिसतंय.